आज आपण मस्त अशी सॉफ्ट अशी इडली तयार करणार आहोत. आता इडली तर सगळ्यांनाच करता येते असं काहीच नाही, पण हिवाळ्यामध्ये जर इडली तयार करायची असली तर खूप इथं वेळसुद्धा लागतो आणि भरपूर इथे कोणी मेथी टाकतात, कोणी साबुदाणा टाकतात. मेथीनी चांगली सॉफ्ट होते म्हणून मेथी टाकतात, खमीर चांगलं आलं पाहिजे म्हणून बरेच काही उपयोग करतात इथे. पण मी इथे कोणताही इथे वापर केलेला नाही आहे, फक्त एक टिप्स वापरलेली आहे, त्याच्याने खूप छान असं आपल्या बॅटरला खमीर येणार आहे. बघा, हे फक्त अर्धा डब्बा इथे बॅटर आहे माझ्याकडे, तर तो बघा असा खमीर आल्यानंतर असा किती छान असा फुललेला आहे, अगदी पूर्ण असा डबा भरून झालेला आहे. हा थोडासा डबा कमी आहे. आणि ही जी इडली आहे, इडली पात्रातून अशी पटकनसुद्धा निघत आहे, अगदी सहज हाताने पटकन निघते अशी, आणि छान अशी सॉफ्टसुद्धा झालेली आहे. आणि ह्या दुसऱ्या पात्रातली सुद्धा इडली छान अशी निघत आहे प-, पटकन अशी. बघा, फक्त मी थोडंसं इथे तेल लावलेलं आहे आणि पटकन अशा पटापट आपल्या इडल्या ह्या अशा निघतात आणि छानसुद्धा होतात, अगदी सॉफ्ट. तर करूया रेसिपीला सुरुवात. तर इथे मी जे तांदूळ घेतलेले आहे हे इडलीसाठी, ते ठोकळ तांदूळ घेतलेले आहे आणि इथे ही डाळ घेतलेली आहे पांढरी उडदाची. तर जेव्हाही आपल्याला इडली करायची आहे तेव्हा आपण राशनचा किंवा मग ठोकळ तांदळाचा वापर करायचा. तर इडलीसाठी मी एक ग्लास डाळ घेतली आहे आणि दोन ग्लास तांदूळ घेतलेले आहे आणि डाळ आणि तांदूळ वेगवेगळं भिजत घातलं आहे. एकत्र भिजत घातलं तरी काही फरक पडणार नाही. आणि छान स्वच्छ सुरुवातीला धुवून घेतले दोन तीन पाण्याने डाळ आणि तांदूळ आणि नंतर त्यांना झाकून ठेवलं आहे चांगलं पाच सहा तास. तर पाच सहा तासानंतर मी इथे बघा छान जा-, डाळ जी आहे ती भिजलेली आहे. उडदाची डाळ लवकरच भिजते, तर तुम्ही इथे, अ, उडदाची डाळ जी आहे ती चार पाच तास, अ, ठेवली तरी चालेल. आणि इथे तांदूळसुद्धा छान भिजलेले आहेत, तर मी वेगवेगळे ठेवलेले होते. तर यांचं मी सुरुवातीला धुतलं होतं म्हणून आता धुवायचं नाही आहे अजिबात आणि पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी ठेवायचं आहे, म्हणजे तेच पाणी आपल्याला इथे वाटताना उपयोगी पडेल. कारण जर इथे डाळ भिजल्यानंतर धुतलं तर त्याच्यातला जो आंबटपणा असतो तोच निघून जातो आणि चांगलं खमीर उठत नाही. तर इथे मी थोडंसं तेच पाणी टाकून याच्यामध्ये मी व्यवस्थित असं वाटून घेतलं आहे. खूप जास्त प्लेन वाटलेलं नाही, कारण इडली आपल्याला करायची आहे म्हणून थोडंसं असं खरबरीतच ठेवलेलं आहे बॅटर आणि खूप जास्त पातळ केलेलं नाही आहे. आणि आता संपूर्ण बॅटर जे आहे ते मी एका स्टीलच्या डब्यामध्ये ठेवणार आहे, कारण थंडीचे दिवस आहेत. उन्हाळा असेल तर पातेल्यामध्ये ठेवलं तरी पण छान खमीर येतो ह्या इडलीच्या बॅटरला, पण थंडीमध्ये बरेचदा येत नाही खमीर, भरपूर वेळ लागतो. तर इथे मी बॅटर चांगलं माझं झालेलं आहे मिक्स असं. आणि आता सोबतच मी इथे मीठ टाकून घेते चवीनुसार जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं, आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. हलवताना चांगलं न तीन चार मिनिट असं चांगलं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे फेटल्यासारखं आपल्याला चमच्याने करून घ्यायचं आहे. जर हाताने फेटलं तर उत्तमच होईल, पण मी इथे चमच्यानेच फेटलेलं आहे. आणि इथे बघा छान असं आता मिक्स करून घेतलं. इथे मीठ टाकल्यामुळे चांगलं खमीर उठेल. आणि बघा इथे इथे पॉलिथिनचा वापर केलेला आहे मी. ह्या पॉलिथिनमुळे इथे अजिबात हवा जाणार नाही आणि चांगलं असं गरम राहील हे. आणि बघा जे झाकण आहे डब्याचं असं पॅक लावून घेतलेलं आहे. असं पॉलिथिन झाकल्यामुळे इथे पाल पॉलिथिन जे लावल्यामुळे अजिबात हवा जाणार नाही आतमध्ये आणि चांगली गरम होईल आतमधून आणि खमीर चांगलं आपल्याला इथे तयार होईल. बघा आता मी हे सकाळ रात्री वाटून ठेवलं होतं आणि हे सकाळी मी छान असं बॅटर तयार झालेले आहे. बघा छान किती मस्त असं खमीर आलेलं आहे. हिवाळा असेल तर मग थोडंसं दोन तीन तास जास्त ठेवलं तरी चालेल, किंवा मग असं डब्बा याला असं पॉलिथिन लावलं तर लवकरच असं खमीर येतो, म्हणजे जास्त वेळ ठेवायचीसुद्धा गरज नाही आपल्याला. आपण नेहमी नॉर्मल जसं इडलीचं बॅटर ठेवतो त्याप्रमाणे ठेवलं तरी चालेल. तर बघ किती छान असं खमीर आलेलं आहे मस्त आणि मस्त फुललेलं आहे. तर याच्यातली हवा जी संपूर्ण आहे ती काढून घ्यायची आहे, अशी खूप जास्त असं फेटायचं नाही याला. नंतर फक्त एका पॉलिथिनच्या याच्याने कमाल केलेली आहे, इथे बॅटर चांगलं फुललेलं आहे. तर ही टिप्स तुम्ही आरामात उपयोग करू शकता. इथे मी कुठेही मेथ्या वगैरे काही टाकलेलं नाही किंवा साबुदाणा टाकलेला नाही, तरी पण छान आपली इडली अशी तयार होणार आहे. तर मी इथे इडलीचा कुकर घेतला आहे, ते त्याला गरम करायला ठेवलं आहे, पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आता इथे इडली पात्राला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल थोडं जास्त लावायचं आहे, म्हणजे इडलीची इडल्या ज्या आहेत त्या शिजल्यानंतर छान अशा पटकन निघतात, अशा सटासट निघतात, अजिबात आपल्याला चमच्याचीसुद्धा गरज पडत नाही. तर बघा पाणी गरम झालेलं आहे. पाणी उकळल्यानंतरसुद्धा ठेवू शकता तुम्ही, पण पाणी चांगलं गरम झालेलं आहे आणि गरम झाल्यानंतरच आपल्याला इथे ठेवायचं आहे. हे जे इडलीचे पॉट जे आहेत ते नंतर चांगलं म्हणजे थंड पाण्यात अजिबात ठेवू नये, गरम झाल्यानंतरच ठेवायचं आहे उकळत्या पाण्यात, म्हणजे इडल्या छान अशा फुलतात. तर पंधरा ते वीस मिनिट इडली चांगली मोठ्या गॅसवर होऊ द्यायची आहे. तर बघा पंधरा मिनिट झालेले आहे. मी आणि इथे चाकू टाकून बघते, सुरी टाकून, म्हणजे हात लावल्याने पण समजते आपल्याला इडली फुलली आहे छान. बघा सुरीला चिपकत नाही, म्हणजे आपली इडली चांगली शिजलेली आहे. तर अशी झाकून ठेवून देते अजून पाच मिनिट आणि गॅस बंद करून देते, म्हणजे आपली इडली छान थंड होईल. आणि बघा थंड झाल्यानंतर अगदी सहज अशी आरामात निघते, कुठेही चमच्याचा वगैरे वापर आपण इथे केला नाही तरी चालेल. तर मी इथे हाताने जशी इडली काढत आहे, अगदी पटकन निघते अशी. आणि बघा छान अशी सॉफ्ट झाली आहे मस्त आणि अशी छान अशी फुललीसुद्धा आहे, एकदम अशी टम्म फुललेली आहे. बघा किती अशा वरती वरती दिसत आहे, एकदम हलक्या हलक्या. आणि सहजतेने आपल्याला ह्या दुसऱ्या भांड्यातून भांड्यातलीसुद्धा इडली निघत आहे. आणि दुसऱ्यांदा जेव्हा इडली लावायची असेल तेव्हा पुन्हा एकदा तेल लावून घ्यायचं आणि तिसऱ्यांदा जर लावायचं असेल तर मग इडलीचं पात्र धुवून घ्यायचं आहे. तर बघा छान मी इथे मी सांबार तयार करून घेतलेला आहे आणि शेंगदाण्याची चटणी तयार करून घेतलेली आहे आणि मस्त असं इथे मी छान अशी प्लेट तयार करून घेतलेली आहे इडलीची. बघा किती सॉफ्ट झालेली आहे, तोडूनसुद्धा दाखवते किती जाळीदार इडली झालेली आहे आपली आणि मऊ लुसलुशीत अशी इडली तयार झालेली आहे. तर मी ही इडली थर्टी फर्स्टला तयार केली होती, म्हणजे कालच तयार केली होती. तर बघा किती छान अशी इडली आपली मस्त असं सांबारसुद्धा तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्की करून बघा ह्या हिवाळ्यामध्ये आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.